आज मी तुम्हाला मटकीला सोप्या पद्धतीने मोड कशी आणावी आणि सोबतच मोड आलेल्या मटकीची छान अशी गावरान पद्धतीची भाजी देखील आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत पहा. तर इथे मी मटकी स्वच्छ धुवून 6 तास भिजवून ठेवलेला आहे. मटकी आता छान भिजलेली देखील आहे. आता या मटकीला मी एका जाळीमध्ये काढून घेत आहे. घरामध्ये पुरण वाटायची जाळी असते ना, त्यामध्ये घातले देखील चालते. आता छान असं पसरून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात राहू द्यायचं नाही.
त्यानंतर इथे मी एक मोठं पसरट भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये एक नॅपकिन आपल्याला अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे, पसरून अशा प्रकारे ठेवायचे आहे. आता या नॅपकिनवर आपल्याला घरामध्ये आपल्याकडे अवेलेबल असतो ना कोणताही स्टँड छोटासा, त्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. इथे माझ्याकडे हा स्टँड आहे, मी इथे हा स्टँड ठेवलेला आहे. आता ह्या स्टँडवर ही मटकीची जाळी आपल्याला ठेवून द्यायची आहे. कापड अंथरल्याने काय होतं, मटकीला छान अशी ऊब निर्माण व्हायला मदत होते, त्यामुळे कापड ठेवायचं.
त्यानंतर आपल्याला आणखीन एक नॅपकिन अशा प्रकारे जाळीवर ठेवून द्यायचं आहे. आता ह्यावर मी एक मोठं ताट झाकून ठेवत आहे, जेणेकरून आत उष्ण हवा छान अशी निर्माण होईल. असं रात्रभर ठेवून द्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, आता सकाळ झालेली आहे. तुम्हाला इथे मी दाखविते, ताटाला पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आत खूप दमट हवा निर्माण झालेली होती, म्हणजेच मटकीला खूप छान अशी मोड आलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी नॅपकिन काढून घेत आहे. आता पहा, मटकी आपली किती छान मोड आलेली आहे.
ही पद्धत
खूपच सोपी आहे. तर इथे पहा, जाळीच्या बाहेर देखील मोड आपले आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील रात्री मटकी भिजवायची, म्हणजे सकाळपर्यंत छान अशी मोड येते आणि बाजारातून आणायची झंझट देखील राहत नाही. घरच्या घरी पौष्टिक अशी मटकीची मोड आपल्याला घरीच मिळते. तर इथे मी ताटामध्ये काढून घेत आहे, म्हणजे मागील बाजू तुम्हाला पाहता येईल. तर इथे पहा, सर्व मटकींची मोड जाळीच्या पूर्ण बाहेर आलेले आहे.
मैत्रिणींनो,
मटकीमध्ये दोन प्रकार असतात, एक देशी मटकी मिळते आणि दुसरी असते ती हायब्रिड मटकी. आपण नेहमी देशी मटकी आणावी व त्याची मोड करून घ्यावी, म्हणजे मोड एकदम गोडसर होतात. तर ह्याच मटकीची भाजी आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने करून दाखवणार आहे. करण्यासाठी देखील खूप सोपी आहे. चला तर मग आजच्या भाजीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, तीळ हे सर्व काही घालत आहे. आता आपली मोहरी तडकली ना की यामध्ये थोडंसं हिंग पावडर देखील आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी पावडर घालून घेतलेली आहे. आता हे बघा, कढीपत्ताला आमच्या बिया आलेल्या आहेत. कढीपत्त्याचं झाड खूप जुनं असलं ना की अशा प्रकारच्या याला बिया येतात. तर इथे मी कढीपत्त्याची पाने देखील घातली आहे. सोबतच कांदा चिरून घेतला होता तो देखील इथे घातला आहे. हे साधारण 2 कांदे मी चिरून घेतले आहे. कांदा खमंग असा परतण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा जो असतो ना तो छान असा भाजला जातो. त्यानंतर हळदपूड देखील थोडंसं मी इथे घातलेलं आहे. आता हे सर्व काही आपल्याला परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर जी मोड आलेली मटकी आहे ना ती आता यामध्ये घालून घ्यायची आहे. आता याला खमंग असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मटकीचा रंग थोडा बदललेला आहे. मटकी आपली छान अशी भाजलेली आहे. यानंतर आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी साधारण 2 चमचा होईल इतकं तिखट घातलेलं आहे. तिखट घातल्यावर आणखीन परत छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर मैत्रिणींनो इथे मी भाजलेले शेंगदाणे अर्धबोबडे चेचून घेतलेले आहेत ते सुद्धा घालत आहे. वरून आता थोडीशी कोथिंबीर देखील घातलेली आहे. शेंगदाणे घातल्याने काय होतं, मटकीला वेगळीच चव येते. आता तुम्ही इथे पहा, मी चिंचेचं आणि गुळाचं पाणी तयार केलेलं आहे. हेच तर खास टिप्स आहे, याच्याने मटकी खूप छान होते. तर इथे मी हे पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं गूळ आणि थोडंसं चिंच असतं बघा ते, असं दोन्ही मिक्स करून याचं पाणी घातलेलं आहे. आता वरून थोडं आपल्याला पाणी हवे असेल तर थोडं पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. जास्त पाणी घातल्यानं काय होतं, मटकीची भाजी पानचट होते, त्यामुळं पाणीचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. इथे मटकी छान शिजत आहे. तर मैत्रिणींनो इथे माझी गावरान पद्धतीची छान अशी मटकीची भाजी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला का? एकाच व्हिडिओमध्ये मी मटकीला मोड आणून त्याची गावरान पद्धतीची भाजी करून दाखवली आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने मोड आणा व अशी भाजी देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.